एक मैत्रीण, एक पाठीराखी आणि सगळ्यात आधी माझी बहीण आता कोणाची तरी पत्नी होणार आहे. तुझ्यासोबतचं हसणं, फिरणं, बागडणं, प्रत्येक क्षण जो आपण सोबत घालवला आहे, हा माझ्या आयुष्याचा सोनेरी भाग आहे. आणि खरं सांगायचं तर आम्ही दुनियेची काळजी कधी केलीच नाही. बिनधास्त जगलो फक्त आपल्याच विश्वात. आता तू नवीन प्रवासावर निघाली आहेस, पण माझं प्रेम, माझा आधार तुझ्यासाठी तसाच राहील जसा आत्ता आहे. दीदी, thank you. तू फक्त माझी बहीण नव्हतीस, तू माझी बेस्ट फ्रेंड होतीस आणि कायम राहशील. लग्नात नवीन नाती जडतील, पण आपलं नातं ते तर कायम असंच राहील. तुमच्याही आयुष्यात अशी एक बहीण आहे का? मग कमेंट बॉक्समध्ये नक्की तिला thank you लिहायला बिलकुल विसरू नका.